नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. तळेगाव दाभाडे परिसरात अनेक जे लहान मुलांना योग्य करिअर किंवा योग्य एक दिशा दाखवणारे एक नाट्यसंकुल म्हटलं तर तळेगाव दाभाडे येथील कलापिनी संकुल. परंतु या कलापिनीमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावणारे रानडे साहेब म्हणून आहेत, जे प्रत्येक कार्यक्रम असो ते स्वतः बाहेर खुर्चीवर बसलेले असतात. प्रत्येकाला मार्गदर्शन करणे, स्वतः कधी कार्यक्रमाचा आनंद घेत नाही, परंतु हजारो शेकडो लोकांना ते कार्यक्रमाचा आनंद देण्यासाठी प्रयत्नशील असतात. आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. आपल्यासोबत काही महिला, ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की कलापिनी आणि रानडे साहेब यांचं जे नातं आहे ते नक्की कसं आहे. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज जो वाढदिवस आहे, अभिष्टचिंतन वाढदिवस आपण काही म्हणा, परंतु त्यांचं जे वयाच्या मानाने जे कार्य आहे ते खूप छान आहे. प्रत्येक कामात ते झोकून देतात.
नक्कीच.
तर त्यांच्याविषयी आपण काय माहिती द्याल, काय सांगाल?
रानडे काका म्हणजे आमच्या बालभवनचे आणि कलापिनीचे अगदी आधारस्तंभ आहेत. कुणाला काहीही अडचण असेल, काही माहिती हवी असेल तर तत्परतेने रानडे काका त्यांना माहिती पुरवतात आणि कलापिनीमध्ये सामील करून घेतात.
बरं
आणि रानडे काका म्हणजे अगदी खवय्ये, त्यांना कुठे काय मिळतं हे अगदी बरोबर माहिती असतं आणि त्याची माहिती ते आम्हाला सगळ्यांना वेळोवेळी देत असतात.
बरं फक्त माहिती देतात का आणून पण देतात खायला?
नाही नाही, आणून देतात ना, ते स्वतः बनवून आम्हाला खाऊ आणून देतात आणि आग्रहाने खाऊ घालतात. असे आमचे रानडे काका, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
मॅडम, आपण काय सांगाल?
अ, रानडे काकांच्याबद्दल बोलायचं तर काय खूप काही बोलण्यासारखं आहे. कलापिनीच ते खूप वर्षापासून पूर्वीपासून म्हणजे बालभवन आता आमचं दोन हजार साली दोन हजार दोन साली सुरू झालं, पण त्या आधीपासून रानडे काकांचा कलापिनीशी हे आहे, म्हणजे कलापिनी ते असतात. आणखीन आता बालभवनसाठी तर ते करतातच आहे इतर गोष्टी, म्हणजे कुठल्याही मुलांचं आपलं ॲडमिशनचं असेल किंवा बाकीचं काय असेल, पण कलापिनीचं आपण जो प्रेक्षकांपर्यंत कार्यक्रम पोचवतो हे सगळे प्रेक्षकांपर्यंत पासेस पोचवण्याचं काम हे रानडे काका हे महत्त्वाचं मुख्य करतात.
बरोबर.
त्यामुळं एवढ्या सगळ्यांचं नियोजन करणं एखाद्या कुठल्याही कार्यक्रमाचं हे फार सोपं जातं. आणखीन खूप त्यांची त्या बाबतीत त्याची मदत होते, असे रानडे काका.
ओके, धन्यवाद. आपण काय सांगाल?
नमस्कार, मी मधुवंती रानडे. बालभवन जसं सुरू झालं तेव्हापासून रानडे काका इथे आहेत, पण त्याही आधीपासून म्हणजे जवळपास ऐंशी सालापासून ते कलापिनीशी निगडीत आहेत. कलापिनीतल्या कोणत्याही कार्यक्रमाचं नियोजन असू दे किंवा तो कार्यक्रमाची फ्लेक्स बनवणं असू दे, कुठून बनवायचे पासेस, हे सगळ्याची जबाबदारी ते अत्यंत छानपणे पार पाडतात, घेतात आणि पार पाडतात. म्हणजे एकदा त्यांना एखादं काम सांगितलं तर ते त्यांनी केलं नाही असं होत नाही. आपण एकदा रानडे काकांना कुठलंही काम सांगितलं की ते आपण निर्विघ्न राहावं, काका व्यवस्थित ते काम पार पाडतात. अगदी छोट्या कामापासून मोठ्या कामापर्यंत कोणतंही असू दे, असे रानडे काका आहेत. आज त्यांचा सत्तरावा वाढदिवस आहे. त्यांना सत्तराव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तब्येत त्यांनी अशीच छान ठेवावी आणि बालभवनमध्ये कलापिनीमध्ये सतत येत राहावं. आमच्या मुलांचे ते आवडते काका आहेत, आजोबा आहेत, सगळेच आहेत.
आता आपल्यासोबत स्वतः रानडे काका सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया की सत्तर वर्षाचा आज आपण एक टप्पा ओलांडला आहे, आपल्याला नक्की काय भावना यावेळेस प्रकट कराव्याशा वाटतात?
हो हो. कला कलापिनीने काय नाही दिलं असं मी विचारेन.
कलापिनीने काय दिलं आपल्याला नक्की? अगदी बरोबर.
अक्षरशः म्हणजे माझ्या पडत्या काळात अचानक कंपनी बंद झाली ती माझी दोन हजार साली.
बर बर
तेव्हा आधी कलापिनीशी संबंधित होतोच मी. मग डॉक्टर म्हणले आपण बालभवन चालू करतो आहे, तिथं अरोराबाई मॅडम म्हणून आहे होत्या आणि या रानडेबाई, कोन्नूरबाई, आपटे काकू अशा होत्या.
बर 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 बर
त्यांना मदतीला येत जावा म्हणजे मदत करायला, त्यांना काय लागलं त्या आनंदाने काम घेतलं मी.
बर. सुरुवात म्हणजे कोणत्या साली झाली काय सांगता येईल का एखादा?
हां, दोन हजार दोन ते तीन साली झाली माझी, म्हणजे बालभवनची संबंध.
बर बर हां
एक पाच सहा महिने झाले ते नुकते बालभवन चालू होऊन.
बर
मग ते असं करता करता ती चाव्या सगळ्या कुठं माझ्या खिशात आल्या.
बर
ते चावी पहिलं कसं आहे ते एक चावी आणायची, उघडून द्यायचं, बंद झाल्यावर परत नेऊन द्यायची डॉक्टरांच्या काकांच्याकडे, डॉक्टर परत नेऊन.
बर.
करता करता मग एखाद्या चाव्या झाल्या. मग करता करता ते त्या स्टेजवर बसायचो आधी, समोर एक स्टेज होतं तिथं, तिथं इकडे केव्हा आलो माझं मला कळलं नाही. नंतर कामाची आवड होती.
परंतु बावीस तेवीस वर्षामध्ये संपूर्ण कलापिनीला आपण जिंकलं हे एवढं मात्र निश्चित आहे.
नाही असं असं काही नाही आहे, काम करत गेलो, हे होत गेलं, यश मिळत गेलं. कलापिनीने मला माणसं जोडायचं तर मला बोलायची भयंकर हौस होते, गप्पा घासता यायचं, त्यामुळं लोकं जोडत गेलो एवढंच.
बर
भरपूर मला कलापिनीने दिले.
ओके.
आणि
तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत आपणास अभिष्टचिंतनच्या कोटी कोटी शुभेच्छा. आपल्यासोबत आणखी महिला पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. खरं तर रानडे काकांशी माझी ओळख म्हणजे माझ्या लग्नापासूनची ओळख आहे आणि त्यांचा परिचय म्हणजे माझ्या मिस्टरांना ते वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला यायचे. प्रत्येकाचा वाढदिवस ते वा अत्तराची कुपी, गुलाबाचं फूल आणि शुभेच्छा, आणि अगदी सकाळी सकाळी, ही त्यांची ओळख.
अगदी बरोबर. बर,
आणि त्यानंतर बालभवनमध्ये असो, कलापिनीमध्ये असो, काहीही अडलं की रानडे काका, त्यांना त्याचं उत्तर माहिती असतं, कुठे काय मिळतं.
म्हणजे आपल्याकडे शेवटचं जे समजा उत्तर हवं आहे ते त्यांच्याकडनं आपल्याला शंभर टक्के मिळणार ही गॅरंटी.
हो हो, त्यांच्याकडे की मार्गदर्शन हवंय की काका हे असं असं करायचंय किंवा आणायचंय, कुठला खाऊ कुठे मिळतो, मुलांसाठी हे आणा, मुलांसाठी ते देता येईल. एरवी ते बाकीच्याही गोष्टी करतात, पण त्यांच्या वाढदिवसाला ते मुलांसाठी ड्रॉइंग, खडू अशी सगळे साहित्य देऊन मुलांची त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट करून घेतात आणि सगळ्या पालकांनाही बक्षीस देतात, त्यांच्या वाढदिवसाचं रिटर्न गिफ्ट देतात. आणि अशा आमचे तर लाडके काका आहेतच, मुलांचेही आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाचा आम्हाला फार आनंद होतोय आणि म्हणून आमच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच आम्ही एकत्र काम करत राहू आणि त्यांच्यासोबत छान छान अनुभव घेत राहू.
धन्यवाद, खूपच छान. मॅडम आपण काय सांगाल?
माधवी म्हणाली तसं सर्वांचे लाडके तर आहेच आहेतच ते, पण काका जसं मी बालभवनमध्ये येते तसं मी बघते तसं कलापिनीचा ते खूप मोठा आधारस्तंभ आहेत.
आणि सर्व कार्यक्रमामध्ये त्यांची खूप मदत होते सगळ्यांना, मार्गदर्शन पण खूप चांगलं मिळतं. त्यांच्या कुठलाही कुठलाही कार्यक्रम असू दे, ते प्रत्येकांना आवर्जून खाऊ देतात. आणि माधवी म्हणेल तसं मा- त्यांच्या वाढदिवसाला तर ते प्रत्येकाला रिटर्न गिफ्ट देतात.
असं कधी झालंय का? म्हणजे मी स्वतः एकदा अनुभवलेलं आहे, समजा एखादं नाटक चांगलं चाललेलं आहे आणि ते स्वतः गेटवर असतात, म्हणजे त्यांना असं कधी वाटलं की बाबा पहिले प्रेक्षक महत्वाचे आहे की मला पण नाटक बघायचं, असं कधी त्यांनी बोलून दाखवलंय?
नाही नाही, कधीच नाही.
नाही.
कुठलाही नाटक असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे, काका क- सतत बाहेरच बसलेले असतात. ते फक्त तिकीट वाटप एवढंच काम करतात. बाहेर कधीही नाटकाचा त्यांनी आनंद घेतलेला नाहीये. म्हणजे बाहेर बसूनच ते प्रेक्षकांना हे करतात,
म्हणजे एवढं त्यांनी थोडक्यात म्हणजे
त्यांचा आनंद म्हणजे जे जितके प्रेक्षक येतील
प्रेक्षक जे प्रेक्षक
बरं
तेवढा आनंद त्यांना.
तेवढा तेवढा आनंद त्यांना.
ते नाटक बघितल्यासारखंच त्यांचं आहे ते
तेवढा आनंद त्यांना होतो.
त्यांचं आहे.
बरं ठीक आहे.
असं आहे.
आपण काय सांगाल?
त्यामुळं
तेच अ, सगळेजण जे सांगतात तेच, की सहकार्य करतात सगळ्यांना आणि आज जे पुस्तकं इथं लावलेत ना, ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या मुलांना ते देणार आहेत.
बरं,
दरवर्षी असं मुलांना काहीतरी काही नवीन ते देतात आणि आम्हाला पण देतात. आता आम्हाला पार्टी पण देणार आहेत काका.
आणि एक विशेष सांगायचं म्हणजे वाढदिवस असताना पार्टी तर आपण सगळेच देतो, पण ते त्यांच्या हाताने काही वस्तू करून आणतात पदार्थ.
हां. हो. हां, करून
ते स्वतः बनवतात.
की त्यांची
ते एकदम
मेजवानी.
स्पेशालिटी की दही वडे मागच्या वर्षी आम्हाला पोटभर खायला घातले होते, की आम्ही त्यांना म्हणलं होते का काका आता आम्ही नाही खाऊ शकत.
बरं,
एखादी रेसिपी पण ते अगदी
हां.
हां, मेजवानी चॅनल पण काढू शकतील काका.
स्वतःहून सांगतात की <laughs> काकांना खूप रेसिपीज वगैरे माहिती असतात, त्यामुळे ते स्वतःहून रेसिपीज वगैरे सांगतात आम्हाला.
हो.
आणि प्रत्येकाचा वाढदिवस ते अगदी न विसरता ग्रुपवर प्रत्येकाचा वाढदिवस असतो त्यांचा रोज, अॅनिव्हर्सरी असू दे, वाढदिवस असू दे, पहिला मेसेज हा काकांचाच असतो.
नक्कीच, खूप छान माहिती दिली.
त्यामुळे काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
उत्साही उत्साही आज हां. शुभेच्छा.
काय सांगाल आपण?
तेच अ, सगळे म्हणजे अ, काकांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि असंच त्यांचं जोश आणखीन वाढत राहो.
धन्यवाद.